तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवीन पुढच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की इकडे ती नंदिनीने त्या पिहूला ड्रॉइंग बुक दिलेली असते आणि तिला ती सांगते, तुला ज्याची भीती वाटते ते ड्रॉइंग ह्यावर काढून दाखव. त्यानंतर तिने सांगितल्याप्रमाणे पिहू तिला ते ड्रॉइंग काढून दाखवायला जाते, तर ती तिच्या हातामध्ये तो ड्रॉइंग शीट देते आणि त्यानंतर ते चित्र पाहून नंदिनीला मोठा धक्काच बसतो. तिला ती विचारते, हे काय चित्र आहे पिहू? हे तर माझ्या लग्नाचं चित्र आहे आणि तू माझ्या नावावर असं क्रॉस का केलं आहेस? त्यावर ती सांगते, हेच तर सिक्रेट आहे वहिनी. त्यावर ती विचारते, म्हणजे तू काय म्हणतेस पिहू, मला समजत नाहीये. त्यावर पिहू सांगते, अगं वहिनी, तिथे तू नव्हतीस का त्यावेळेस, गायब झाली होतीस, त्यावेळेस मी ते सिक्रेट माझ्या मनामध्ये होतं. त्यावर ती म्हणते, अगं पण तू हे कोणाकडनं आणि कधी ऐकलंस आणि व्यवस्थित सांगशील का बाळा जरा? त्यानंतर पिहू तिला सांगायला लागते आणि म्हणते, अगं मी हे वसू आत्यांकडनं ऐकलं होतं, वसू आत्यांनीच तुला त्या दीपकला सांगून किडनॅप केलं होतं.
आणि
इकडे अलिशा आणि काव्या दोघीही अलिशाच्या घरी जाण्यासाठी निघालेले असतात. त्यानंतर ती काव्या तिला म्हणते, बरं झालं हा आपण लवकर निघालो, आता अर्ध्या तासात तुझ्या घरी पोहोचूच आपण. आणि मेन गोष्ट सांगू का, आपल्याला सकाळी सकाळी निघाल्यामुळे ट्रॅफिक लागलं नाही मुंबईत. ती म्हणते, ट्रॅफिक तर लागलं नाही, पण आणखीन एक गोष्ट अशी आहे जी माझ्या मनाला लागली आहे. त्यावर ती म्हणते, काय गं? तर ती सांगते, तू खरंच पार्थला आपल्यासोबत येऊ द्यायला हवं होतंस. अगं ते किती काळजीने सांगत होते, पण तू काही खूप हट्टी आहेस, त्यांचं ऐकलं नाहीस.
आणि
जर तू जिजूंना येऊ दिलं असतंस ना तर छान आठवण क्रिएट झाली असती ह्या प्रवासामध्ये तुम्हा दोघांची. त्यावर ती म्हणते, काही गरज नाही आठवणी क्रिएट करण्याच्या, आणि असंही 3च महिने राहिलेले आहेत. त्यावर ती म्हणते, अगं खरं सांगू का तुला, माझी मी एकटीच बरी आहे.
आणि
त्यावर ती म्हणते, काव्या तुला सांगू का, युनिवर्स कधीच कोणाला एकटं राहू देत नाही, त्याने प्रत्येकासाठी कोणी ना कोणी असा माणूस बनवलेलाच असतो आणि त्याची योग्य वेळ आल्यास आपली भेटही होत असते.
तू
आत्ता पार्थला आपल्यासोबत येऊ दिलं नाहीस, पण हू नोज की युनिवर्स तुम्हा दोघांना एकत्र आणण्यासाठी काही ना काही जुगाड नक्कीच करेल.
आणि
त्यानंतर मानिनी काकू इकडे हॉलमध्ये चहा घेत असतात आणि तेवढ्यातच तिथे पार्थ येतो. त्यावर काकू म्हणतात, काय रे आज लेट उठलास? त्यावर तो म्हणतो, हो आज जरा गेस्ट रूममध्ये झोपलो होतो आणि त्यामुळे मला अगदी शांत झोप लागली. त्यावर काकू म्हणतात, म्हणजे तुझ्या रूममध्ये तुला शांत झोप लागत नाही तर? काव्याच्या किरकिरीने. त्यावर तो म्हणतो हो आणि हसतो. त्यावर काकू म्हणतात, ऐकतेस का गं काव्या, हा तुला काय म्हणत आहे? त्यावर तो डचकून म्हणतो, नाही नाही, मी तर उगाच मजाक करत होतो. आणि काकू हसायला लागतात आणि म्हणतात, नाहीये ती इथे. ती पहाटेच आलिशा आणि ती त्या आलिशाच्या घरी जायला निघालेल्या होत्या. आत्तापर्यंत पोहोचलेही असतील कदाचित.
यावर
काकू म्हणतात, पण काय रे पार्थ, तू का नाही गेला त्यांना सोडवायला? असला कसला रे तू जंटलमॅन? त्यावर तो म्हणतो, अगं आई, मी त्यांना म्हटलं होतं मी सोडवतो, पण कसं नंतर मलाच वाटलं की त्यांना कसं इंडिपेंडंट असल्यासारखं फील व्हावं आणि त्यांचं त्यांनी जावं यावं त्यांचं स्पेसमध्ये, त्यामुळे मीच आपला गेलो नाही. काकू म्हणतात, आता काहीही उगाच खोटं बोलू नकोस, मला माहीत आहे तुला तिला जायला सोडवायला जायचं असणार, पण तीच म्हटली असणार मी माझं जाते. हो ना, काय खोटं बोलतोस रे? आणि असंही आईशी खोटं बोलताना तुला जराही काही वाटत नाही, मी काही ओळखू शकत नाही का? असं म्हणून ते दोघंही हसायला लागतात. आणि इकडे त्या नंदिनीला वारंवार पिहू जे बोलली तेच सर्व आठवत असतं. आणि पिहू त्यानंतर तिला म्हणते, वहिनी मला फारच भीती वाटत आहे, असं म्हणून ती रडायला लागते आणि सांगते, त्यानंतर मी तुला दुसऱ्या दिवशी सांगायलाही आले होते, पण मी माझी हिंमत झाली नाही आणि मी तिथनं निघून गेले. आणि ज्या दिवशी खाली ॲनिव्हर्सरी होती त्या दिवशीही मला वसू आत्यांनी धमकावलं होतं, जर तू कोणाला काही सांगितलंस तर तुला तुझ्या आईबाबांना आणि श्रेयाला मी या घरामधनं हकलवून देईल. त्यामुळेच मी केक न खाता अर्ध्यातनंच वरती निघून आले. त्यावर ती म्हणते, वहिनी मला हे कोणाला सांगायचं नव्हतं, कारण आत्ताच कुठे तुमच्या मॅरेजमध्ये तुम्ही हॅप्पी होतात आणि आता उगाचच मी हे सांगितल्यामुळे तुम्ही पुन्हा तुमचा मूड ऑफ होईल, सॅड होतान. त्यानंतर ती तिला जवळ घेते आणि म्हणते, असं काही नाही बाळा, आणि समजावते. त्यानंतर ती नंदिनी रात्रभर त्या गोष्टीचा विचार करत एकटीच बसलेली असते आणि रडत असते आणि ती म्हणत असते, आत्या खरंच अशा वागल्या असतील का? कारण तिला मोठा आश्चर्याचा धक्का बसलेला असतो. आणि तेवढ्यातच तिथे जीवा येतो आणि जीवा म्हणतो, काय गं नंदिनी? तर ती त्याचा आवाज ऐकून एकदमच डचकते. त्यावर तो म्हणतो, अगं काय झालं, तू एवढी डचकलीस का आणि तू फारच थकलेली दिसत आहेस?
मला किडनॅप केलं, त्यामुळे काव्याला आणि पार्थला मनाविरोधात लग्न करावं लागलं. आईबाबांना आणि काका काकूंना केवढा मनस्ताप झाला. एवढंच काय तर माझ्या चारित्र्यावर शिंतोडेही उडवले गेले. त्यामुळे जीवाला माझ्यासोबत लग्न करावं लागलं. हा सर्व विचार तिच्या डोक्यातनं काही केल्या जात नसतो.
वसू आत्या, तुम्ही आमच्या चौघांचेही आयुष्य खराब केली आहेत, उद्ध्वस्त केली आहेत. आता ही गोष्ट मी कशी डायजेस्ट करू? आणि जर मी ही घरच्यांना सांगितली तर घरचे कसं रिॲक्ट करतील? सर्व देशमुख कुटुंबच मुळासकट हल्ल्या जाईल. ती असा विचार करत असते आणि जीवा तिला म्हणत असतो, अगं काय झालं, बोल ना, किती वेळचं झालं मी तुला एकच गोष्ट विचारत आहे, तू एवढी थकलेली दिसतेस, काय झालं? आणि तू तर आंघोळही केलेली नाहीयेस. त्यावर ती म्हणते,
जरा गप्प बसा ना, किती प्रश्न विचारताल एका पाठोपाठ.
इकडे तो पार्थ त्याच्या रूममध्ये रेडी होण्यासाठी जातो तर तिथे टेबलवर त्या काव्याचे रीडिंग स्पेक्ट राहिलेले असतात आणि तो म्हणतो कायमच ह्या विसरत असतात, चला आता मीच विचारतो ह्या कुठपर्यंत गेलेल्या आहेत. त्यानंतर तो त्या रीडिंग स्पेक्ट ठेवतो आणि अलिशाला फोन करतो, कारण त्याला असं वाटतं जर आता मी त्या काव्याला फोन केला तर ती फिसकारलेली मांजर उगाचच माझ्यावर ओरडेन, नाहीतर भाव खाईन, त्यापेक्षा मी तिच्या मैत्रिणीलाच कॉल करून विचारतो. आणि तो म्हणतो का कसं आहे आता तुमच्या आईची तब्येत? त्यावर ती म्हणते बरी आहे. तो विचारतो पोहोचलात का तुम्ही? त्यावर ती सांगते मला बोलण्यात तुम्हाला काही एक इंटरेस्ट नाही, मला माहीत आहे तुम्ही काव्याला बोलण्यासाठी फोन केलेला आहे, पण ती 2 तास झालं घरातनं निघाली आणि आता माझ्या आईची तब्येतही बरी आहे. त्यानंतर पार्थ ठीक आहे म्हणून फोन ठेवतो. आणि इकडे ती काव्या तिने कॅब बुक केलेली असते आणि ती कॅबनं घरी जात असते. तर तो कॅबवाला ड्रायव्हर त्याच्या बायकोला बोलत असतो आणि म्हणत असतो, काय गं बबलूची मम्मी काय करतेस, किती वेळ झालं तुला फोन करत होतो, तू फोन का उचलला नाहीस आणि घरातनंही मी तसाच निघून आलो, तू मला
तुझ्या या मालकाला पप्पी दे की पटदिशी का घरी येऊन घेऊ, तू जर पप्पी नाही दिली तर माझं इकडे गाडी चालवण्यामध्ये मनच लागत नाही. गेल्या वेळेस तर चक्क तू पप्पी न दिल्यामुळे माझ्याकडनं 2 वेळेस गाडी ठोकण्यात आली, आताही तसंच करायला लावती की काय? त्यानंतर काव्या हे सर्व ऐकत असते आणि तिला आवडत नसतं. ती म्हणते तुम्हाला कळत नाही का, एवढा साधा रूल गाडी चालवत असताना फोनवर बोलायचं नसतं. त्यावर तो म्हणतो तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, तुम्ही आहात कोण, तुम्ही पोलीस आहात का? त्यावर ती म्हणते नाही, मी IAS आहे. त्यावर तो म्हणतो कोणत्या राज्याच्या? तर ती म्हणते आणखी झाले नाही आहे पण लवकरच होणार आहे, मी तसा अभ्यास करते. त्यावर तो म्हणतो बरं 1 मिनटं उतरा. त्यावर ती उतरते आणि तो म्हणतो, ती फोन काढते. त्यावर तो विचारतो तुम्ही काय करताय? तर ती सांगते मी कंप्लेंट करत आहे. त्यावर तो म्हणतो जा, तुम्हाला कोणाला कंप्लेंट करायचं आहे तर करा, मी काही बोलणं थांबवणार नाही माझ्या बबलूच्या मम्मीसोबत. आणि त्यानंतर तो ड्रायव्हर तिला अर्ध्यामध्येच सोडून तिथनं निघून जातो आणि ती म्हणते आता काय करू मी, त्या अलिशाचं घरही खूप दूर आहे आणि आता इथे कोणी गाडीही दिसत नाही. त्यावर ती म्हणते मी ह्या पार्थलाच फोन करते. त्यावर ती फोन करते आणि तिला वाटतं की तो पार्थ तिला घ्यायला येणार नाही आणि म्हणेल की काल तर तिने फारच जोशामध्ये म्हटलं होतं आम्ही रिक्षाचाही संप नाही किंवा बसचाही किंवा हेलिकॉप्टरचा विमानचा किंवा कॅबचाही संप नाही, मग आता का मला फोन केला? त्यामुळे तिला असं वाटतं आणि ती त्याला कॉल न करता घरी मानिनी काकूंना कॉल करते आणि झालेला सर्व प्रकार सांगते. त्यावर त्या काकू म्हणतात, अगं मग तू मगाशीच कॉल करायचास ना मला, मी कोणाला तरी पाठवलं असतं, आणि अशी कशी गं माणसं ती, खरंच बाई अवघड आहे. त्यानंतर ते म्हणतात, तुझं लोकेशन मला टाक. त्यावर ते म्हणते, काकू पार्थला नका पाठवू. त्यावर काकू विचारतात, का गं त्याचं काय प्रॉब्लेम आहे? त्यावर ती सांगते, काकू तसं नाही, पण कसं आहे ना, त्यांना आत्ता भरपूर कामे असतील आणि उगाचच ते त्यांची सर्व कामे सोडून मला घ्यायला येतील आणि मला ते आवडणार नाही, त्यामुळे. त्यानंतर काकू ठीक आहे म्हणतात आणि सांगतात, मी ड्रायव्हरला पाठवते. आणि काकू ड्रायव्हरला त्या काव्याला घेण्यासाठी पाठवतात. आणि इकडे नंदिनी खाली आलेली असते फ्रेश होऊन, पण तिच्या मनातले विचार काही केल्या जात नसतात. तिला लग्नामधनं कसं किडनॅप केलं आणि त्यावेळेस पूजेसाठी त्या वसू आत्या कसं घाई करत होत्या आणि कशासाठी हे तिला आता कळालेलं असतं. त्यानंतर ती वसू आत्यांच्या रूमकडे जाते आणि वसू आत्यांना विचारते, आत्या मला तुम्हाला काहीतरी बोलायचं आहे, पण प्लीज जे आहे ते फक्त खरं सांगा, हो की नाही? त्यानंतर ती विचारते, आत्या तुम्ही म्हणजे मला असं म्हणायचं आहे. त्यावर आत्या म्हणतात, तू उगाचच आडेवेडे घेत बोलू नको, काय आहे ते स्पष्ट सांग. त्यानंतर ती ठीक आहे म्हणते आणि आत्यांना म्हणते, आत्या तुम्ही मला माझ्या लग्नातनं दीपकला हाताशी धरून किडनॅप केलं होतं का? त्यावर ती म्हणते, आत्या बोला ना, गप्प का आहात, मला खरं काय ते कळू द्या. त्यावर आत्या म्हणतात, मी का असं करेन? त्यावर ती सांगते, आत्या जे आहे ते खरं सांगा, कारण की मी काही सहन करू शकते पण खोटं मला बिलकुलही चालत नाही आणि मी अगदी संयमाने विचारत आहे, मी तुम्हाला जाब न विचारता तुम्हाला प्रश्न विचारत आहे की तुम्ही मला किडनॅप केलं होतं का? त्यावर त्या म्हणतात, तुला हे सर्व कोणी सांगितलं? त्यावर ती म्हणते, अहो आत्या त्याने काय फरक पडतो, फक्त हो की नाही तुम्ही मला एवढं उत्तर द्या. त्यावर त्या आत्या म्हणतात, अगं मी का असं करेन, तुला असं का वाटतं आणि याच्या मागे माझा काय फायदा असेल? त्यानंतर ती म्हणते, पण तुला हे सांगितलं कोणी? त्यावर ती म्हणते, सोडा आत्या, त्याने काय फरक पडणार आहे आता. त्यावर ती म्हणते, अगं खूप मोठा फरक पडतो, जर कोण आहे माणूस तो कळालं तर त्यांनी सांगितलेलं कितपत खरं कितपत खोटं हे कळतं. त्यावर ती सांगते,
मला हे सर्व पिहूने सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर संध्याकाळची वेळ झालेली आहे. त्यानंतर ती दिवा लावते नंदिनी आणि सर्वजण तिथे शुभम करोती म्हणण्यासाठी जमा झालेले असतात. आणि इकडे ती नंदिनी म्हणते, पण जर शत्रू घरचाच असेल तर मात्र आत्या काय करायचं? त्यावर ती म्हणते, तू हे सर्व मला का विचारत आहेस? त्यावर ती सांगते, कारण तुम्हीच मला दीपकला हाताशी धरून आमच्या लग्नामधनं किडनॅप केलं आणि आमच्या चौघांचीही आयुष्य एका क्षणामध्ये उद्ध्वस्त केली, त्यामुळे तुम्हाला विचारत आहे.
तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.